नमस्कार, आज मी तुम्हाला टाक टाकाऊ पासून टिकाऊ एक राखी बनवून दाखवणार आहे. त्याचं साहित्य तुम्ही इथं बघू शकता. पहिलं काय करायचं आहे, जर तुम जर तुम तुमचे हे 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 होतं असतंय त्याच्यात तुम्ही एक एक त्याच्यात तुम्ही असले ते एक टोपण घ्यायचा आहे आणि त्याचे त्याचा एक हे काढून घ्यायचा आहे, एक गोल काढून घ्यायचा आहे त्याच्या मुताबिक. आणि मी तुम्हाला कट कट म्हणजे असं दोन त्याच्यात ते तुमच्याकडे का म्हणजे असं ते कापूस तर असेल असा असलं तुटल्याचं ते ते ग्लू आहे तो पूर्ण ह्याच्यात लावून घ्यायचा आहे. मी ग्लू असं असं का असं त्याच्यावर ही तुमची जी लेस आहे लेस आहे त्याच्यावर चिटकवायचे, असे असे चिटकवायचे. आणि त्याच्यात तुम्ही ते कापूस घेतला नाही ना तो ज्या असं चिटकवायचा आहे. आणि परत गम लावून घ्यायचा आहे, गम. दुसरा तो तुम्ही कट कट घेतलेला होता तो ज्या तो ज्या चिटकवायचा आहे. असं असं घ्या ना, म्हणजे असं बनले ना त्याच्यावर म्हणजे असं ना त्याला हे तुमच्याकडे स्केच पेन असतीलच, त्यांना हे पूर्ण अशी कलर करून घ्यायचं आहे. आणि त्याला साईड साईडने ना तुमचे असे खडे आहेत ना त्याच्या असे चिटकून घ्यायचे. हा मोठा असं डायमंड सारखा हे आहे ना त्यातून मध्ये लावून घ्यायचं, हे ह्याच्या असं लावून घ्यायचं आहे.
बस.
आणि आणि हे आहे ना त्यांना पुसून घ्यायचं आहे.
चिटकव त्याच्यावर.
काहीतरी दे दुसरा घ्या. हे पूर्ण असं गम लावून घ्यायचं.
आंबट आंबट इथं पण लावून घ्यायचं आहे. ते ह्याच्यात चिटकवायचे. आणि जी ओपन साईड आहे ना, ओपन साईड म्हणजे छोटीशी ओपन साईड आहे ना, म्हणजे असं छोटीस आहे ते आत ते आतमध्ये घ्यायचं आहे. आणि जे हे आहे ना मोठं, हे ते या साईडला चिटकवायचं, आउट साईडला करायचं. म्हणजे असे असे तुमच्याकडे असे ते जुने जुन्याचे मणी असतील ते घ्यायचे. आणि जो आपला गम होता ना तो पूर्ण आणि जे हे आहेत ते त्याला चिटकून घ्यायचे. आणि जे ग गम आहे ना ते इथं लावून घ्यायचे,
हं.
असे लावून घ्यायचे. अशी आपली अशी आपली टाकापासून टिकाव ही राखी बनवून अशी ही राखी आपली ही आपली टाकाऊ टाकापासून टिकाव ही राखी बन बनवून तयार झालेली आहे.
थांबा थांब.
कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ? जर हा व्हिडिओ जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि.